खोटं माका नाही वाटत.
नमस्कार मंडळी. तर मंडळी वाजले हत 3 वाजले. सकाळपर्यंत बहुतेक आपल्याकडे 11 11:30पर्यंत पाऊस लागत होता चांगला. व्हिडिओ अपलोड केलो मी सकाळीच. आपली मागे छोटी फलटण खाडीजवळ आलेलो. आजपासून चांगला पाणी सुकाक लागला. मी झोपलो होतो, आता शौर्यन कॉल केला आणि तो उठवला, म्हटलं खाडीत जाऊया. कुर्ले का शी घेऊन आलेलो हो. तर बघूया किती कुर्लो काढतात आता. चला, पाणी सुकला होता, आता भरते आलेला. आम्ही लेट आलेलो थोडे. नको नको.
नाही बाबा,
तर मंडळी आपल्या इकडच्या चिपईत ना, म्हणजे त्या कांदळात गेलो कोणतरी बघून कुर्लो. आम्ही लेट आलेलो ना. तर आपली जी बिळा ज्यांका माहीत नाही ना ती आपण बिळा बघत जाऊया. इथे या खा आपला नवीन नवीन बी आपल्या आता व्हिडिओ पुरता दिसला तर ठीक आहे. आणि आम्ही काल संध्याकाळी हे का रात्री येणार होतो कुर्ले, नाईटचे व्हिडिओ करू का, पण पाऊस लागत होता त्याच्यामुळे ना आलेली, कॅन्सल केलेली.
ते मला माहित होतं.
बघूया आज जर पाऊस नसलो तर आज आम्ही येणार हो. आणि कसं जरा लेट पाणी सुकता नाही तर भरता असं, याच्यामुळे आम्ही येत नाही. इथे बघूया कुर्ली भेटता काय. चला म्हणजे शौर्यने एक हे बघ कुर्ली काढलं ना, खाई ना, खायच्या बयात ना आणलं.
त्यात दुसरे तू काढले, तू मोठे आहे.
हे बघा मी काढली ना. हे बघा शौर्य, हे बघ का पिशवी घे.
ते तिकडे घेऊन चाललं.
तर जायचं आपल्या का तिकडे. चला आजचं वातावरण आताचं एक नंबर आहे.
नाही
ढग बघा, एक बघा एक नंबर.
येतो तिकडे.
ही बघा शौर्यन कुर्ली बघा केवढी पकडला ना. इकड डेंगो हे बघा, हे दाखव पकडून, आज वर कर.
एकच
हे बघा खतरनाक खतरनाक. अशी वर कर तोंडावर तुझ्या.
अशी
हे बघा एकच डेंगो होता पण खतरनाक कुर्ली. तोंडात चिखल वगैरे लावून दिलो. खतरनाक कुर्ली. डेंगे कुठून नको थांब, फोटो काढूया आपण. हे बघा म्हणजे इथे कुर्ली लागली हा, मस्त दिसणार का मोठी हा. शिक दे शिक दे ते का. हे घे. हे बघा कुर्ली आलेली आहे म्हणजे खतरनाक कुर्लो काढला शौर्यनं आज. 3 काढला नाही. वरणा घाल शौर्य, वरणा घाल, माका नको उडवू.
ढेकाना
खतरनाक कुर्ली हे बघा. हा तू कॅमेरा उडव. हा एक नंबर काम. काम 25, काम 25 केला, काम 25 शौर्यन केला ना. सोड सोड सोड, सांग मी माझ्याकडे घेतो, सोड. काम 25 केला शौर्यन.
माका दिसली.
हे बघा आज शौर्यकाच कुर्लो काढूक दिलो मी, ह्याच्यात ते खा. मी आज चिखलाच्या हात लावलं की मग मोबाईल घाण होता आणि संस्कारने शौर्यपैकी कोण असं मोबाईल चांगलं पकडणार नाही म्हणून शौर्य कुर्लो काढूक लावलो आज. बघूया काढता येते हा खायची डेंगी येईल त्याची मोठी असतात जरा कुर्ली. बघूया काढताना दाखवतो.
व्हिडिओ काय
हे बघा म्हणजे डेंगे मी काढलो होतो कारण ती हातान जमली नाही. कुर्ली चांगली होती ना आणि मध्ये ना काताल होता आणि झाड आहे, झाडाचा पाळ होता.
दगड होत
दाखव कुर्लीकडे. हे बघा दोन डेंगे आणि कुर्ली काढलेली. जाम भरती आली आपल्याकडे. पुढे जायचा, पाणी पण भरतं आपल्या का.
शीघ्र त्याला चालू
बघूया पुढे पुढे. ही बघा मी काढलेली कुर्ली.
आणि त्याच्यापेक्षा जरा मोठी हा.
ही बघा बंद कर. म्हणजे आताची दोन कुर्लो काढलेली, एक मी आणली आणि एक शौर्यान आणला. हे बघा आता आपल्या इथे जायचा, आपल्या पुढे अजून फिरवायचं.
थांबलो नाही मग आता एक ऑटो कमी आहे.
आणि पाणी बघा कुठे आला, इथे आलेला. चला जाऊया.
द
मंडई काम 25 झालेला आपला. 7 काहीतरी 7-8 खेकडे पकडलेला आपण फक्त मागच्या चिपईत. तर आपली फलटण जोमात आजची. शौर्य काय खाडी खाली काढून टाकणार, संपवून टाकणार मुंबईकरांका काय ठेवणार नाही. ते बघा बेळ बघू गेलो. हो बघा मागे संस्कार कुर्लो दाखव बघ पिशवेत होत. शेवटला नक्की दाखवतो कुठे भेटलो तो. चला बिळात ना कुर्ली दाखवतो तुमका काढताना. मीच काढतो आता. हो बीळ दिसतो ना शौर्य, नरम वाटतं थोडं.
मादिया
हा बघा एक नंबर, एक नंबर.
एक नंबर
पकड पकड तिकडे
हो
पकड. एक डेंगा खात घाल, डेंगा खात घाल.
दे.
डेंगवा काय बघू तो दुसरा. मी जाऊया दाखव.
अरे अरे
चला संपुढे.
सावध
मंडळी पाटी वा पाऊस येता समशानाचे इथे मा चिपई लागली. शौर्य काढूक दिलो कुर्ली. हो बघा इकडे काढता बेकार पाऊस येता आणि चिपई लागली माझ्या कंबार टाका. बघूया दाखवतो शौर्य कुर्ली काढताना. चला म्हणजे कुर्ली इली हा जवळच. एक डेंगो काढला म्हणतो, एकच डेंगो ना. हातात घाल. आणि पाऊस हा डेंगो कुठ माझ्या हातात दे कुर्ली.
काढू डेगो
हे बघा पाऊस इलो, मोबाईल काय काय कवर पण नाही आणलो. बघूया ह्याच्यात गेलो की होत. चला बाहेर जाऊया आपण, आतमध्ये जाऊया. तिथे
तू अरे चल तू. हा माझ्या हातात डेंगू
वातावरण पावसाचा. मंडळी शेवटचा बीळ आपण बघतो. इथे आपण भरपूर वेळा खेकडा काढलेलो होता, तसं काही नाही, पण आपला शेवटचा बीळ म्हणून दाखवतो आपण. स्मशानाच्या इथला शेवटचा बीळ आपण कधी कधी स्टार्टिंगचा बीळ म्हणतो. अय्यो बेडक वगैरे असतात म्हणून भीती वाटतात जरा. ते पाणी आहे ना,
चेंडू गेलाय मित्रांनो. चला
खेकडा बघ बघ घालून बघ, गेला कोणतरी. मंडळी जरा पाऊस आलो तर मंडळी शेवटचा बीळ होता, बिळावरनं कोणतरी गेलो, म्हणजे इकडनं आलेलं होतं कोणतरी बिळा बघत. स्टार्टिंगपासून आपण नशीब समजा आपल्या कुर्ले भेटले आणि तुमका व्हिडिओमध्ये कुर्ले दाखवूक भेटले म्हणून, तर दाखवते तुमका किती खेकडे भेटले. कुर्ली पळाली, ही बघा, ही बघा पिशवी उघडी ठेवून गेलो आणि कुर्ली बघा खैली, ही बघा पायाशी माझ्या.
होय ना
ए कुर्ली उघडी ठेवलं, पिशवी उघडी ठेवलं. पाऊस येता तो तोंडावर सगळा पाणी पडता. धुतल्यावर तुमका दाखवतोय कारण मोबाईल पण भिजता. चला पाऊस थांबलो. हे आपली कार्टून मंडळी. आणि हे बघा इथे 8-9 खेकडे भेटले.
नो
हो बघा इकडे 4 ते 2-3 मारे होत.
शी हातात नऊ का?
हे बघा आपण तरापा बनवतो ना तसलं 2 फ्रीज होत, एक इथे आणि एक ते एक चिपाईच्या पाटी. आपण इथनं मागे एक नेलेलो होतो. हे बघ झरमत आलेले सध्या इकडे, खाज उठतात इकडे.
जरा मी येत होता.
तर मंडळी आपला व्हिडिओ चांगला झालेला, व्हिडिओ का चांगला प्रतिसाद द्या.
साधो गंडवो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.
ए उम्या, गंडू होता.